पुण्याच्या vaishnavi hagawane प्रकरणानंतर पुन्हा एकदा महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यांचा हुंड्यासाठी केला जाणारा छळ हा ऐरणीचा मुद्दा बनलाय. एकीकडे आपण समाज सुधारलाय, प्रगत झालाय, त्यामुळे हुंडा बंद झालाय असं म्हणतो, पण दुसरीकडे vaishnavi hagawane सारख्या बातम्या समोर आल्या की हुंडा प्रथा बंद झाली नाही तर त्याचं स्वरूप बदललंय आणि हे नव्यानं समोर येतो. मुलांच्या नोकरीप्रमाणे हुंड्याचं सुद्धा नवं रेटकार्ड तयार झालं की काय असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झालाय. कित्येक वर्षांपासून सुरू असलेली हुंड्याची प्रथा मुळापासून उखडली पाहिजे असं अनेकांना वाटतं आणि त्यासाठी अनेक जण पुढाकार सुद्धा घेत आहेत. आणि त्यापैकीच एक म्हणजे आता राजकीय पक्षाकडून एक भन्नाट उपक्रम राबवला जातोय आणि त्याची तुफान चर्चा सुद्धा होते. काय आहे हा नवा उपक्रम, तो कोण राबवतोय, हुंडाबंदी कायदा नेमका काय सांगतो, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे आकडे काय सांगतात, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुळशी तालुक्यातील भुकुम येथील राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी rajendra hagawaneच्या धाकट्या सुनेनं vaishnavi hagawane हिनं सोळा मे रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. पण शवविच्छेदन अहवालात तिच्या अंगावर गंभीर जखमांचे व्रण आढळून आल्यानं ही आत्महत्या नसून हत्या असल्याचं समोर आलं. त्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनीच म्हणजे अनिल कसपटे यांनी सासरच्या कुटुंबियांविरोधात गंभीर आरोप केले आणि आता हगवणे यांच्या कुटुंबानं वैष्णवीला हुंड्यासाठी कसा त्रास दिला, तिचा कसा छळ केला हे सगळं समोर येऊ लागलंय. आणि मग फक्त पुण्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून संतापाची लाट उसळली आणि हुंड्यासाठी मुलीला तिच्या घरच्यांना दिला जाणारा त्रास हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला आणि हुंड्याविरोधात आता लोक उघडपणे बोलू लागले. हुंडा घेऊ नये यासाठी ठराव सुद्धा मंजूर करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून बंदी असून सुद्धा सुरू असलेली हुंड्याची प्रथा मुळापासून उखडली पाहिजे आणि त्यासाठी अनेक जण पुढाकार सुद्धा घेत आहेत. त्यापैकीच एका राजकीय पक्षाच्या नेत्यानं एक भन्नाट उपक्रम राबवलाय आणि त्यात त्यांना हुंडा घेणारा कळवा आणि पाच हजार रुपये मिळवा अशी योजना जाहीर केली आहे आणि त्याच्या या उपक्रमाची सगळीकडे चर्चा होतीये. नवी मुंबई सानपाडा परिसरात लावलेली पोस्टर सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. हुंडा घेणारा कळवा आणि पाच हजार रुपये मिळवा, ऑपरेशन लग्न कार्य अशा आशयाचे हे बॅनर लावण्यात आले आणि हा अनोखा उपक्रम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून राबवण्यात येतोय. हुंडा प्रथेविरोधात जनजागृती करणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. विशेष म्हणजे जो कोणी हुंडा घेणाऱ्यांची माहिती देईल त्याला रोख रक्कम देण्याचं आश्वासन या बॅनरमध्ये करण्यात आलंय. सानपाड्यातील उद्धव गटातील शिवसेना महिला अध्यक्षा साधना इंदोरे आणि बाबाजी इंदोरे यांच्या पुढाकारानं हे बॅनर लावण्यात आले. या बॅनरमध्ये नमूद केल्यावर हुंडा घेणाऱ्यांविरोधात ऑपरेशन लग्न कार्य राबवण्यात येत असून माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू अशी घोषणा देण्यात आली आहे आणि त्याबरोबरच हुंडा घेणाऱ्याचं नाव कळवणाऱ्याचं नाव सुद्धा गुप्त ठेवण्यात येणार असं आश्वासन सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आलंय. तसेच या बॅनरवर त्यांनी एक मोबाईल क्रमांक सुद्धा दिलाय, ज्याला कुणाला हुंड्याबाबत माहिती द्यायची आहे त्याने या क्रमांकावर सरळ संपर्क करायचा असं आवाहन त्यांनी दिले.
जो व्यक्ती माहिती देईल त्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलंय. त्यामुळे आता त्याला किती प्रतिसाद मिळतो हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. मात्र या उपक्रमाचं कौतुक सर्वत्र होत आहे. हा उपक्रम समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरतोय. दुसरीकडे वैष्णवी हगवणेचं प्रकरण समोर आल्यानंतर हुंडा संदर्भात आपला कायदा नेमकं काय सांगतो हे अनेकांना माहीत नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे आपण आधी जाणून घेऊया की हा कायदा नेमका आहे तरी काय. एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला. हुंडा म्हणजे लग्नात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला थेट अथवा अप्रत्यक्ष वस्तू देणं किंवा कबूल करणं, स्थावर जंगम मालमत्ता देणं किंवा ते देण्याचं कबूल करणं. यात पैसे, दागिने, करार, जमीन, सोनं कुठल्याही स्वरूपात देवाणघेवाण केली जाते. हुंडाबंदीबाबत साधारण दहा कलमं आहेत. चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत हुंड्यासंबंधी सर्व प्रकरणावर या कायद्यानुसार कारवाई केली जाते. यात कमीत कमी पाच वर्षाचा तुरुंगवास होतो, तर कमीत कमी पंधरा हजार रुपयांचा दंड होतो किंवा हुंड्याच्या मूल्या इतकी रक्कम घेतली जाते. यापैकी जी रक्कम जास्त असेल इतक्या रकमेच्या दंडाची शिक्षा दिली जाते. यावर जर गेल्या वर्षीच्या बालक आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या आकड्यांवर नजर टाकली तर ती सुद्धा अतिशय धक्कादायक आहे. साल दोन हजार चोवीस मध्ये बालकांवरील अत्याचाराच्या बावीस हजार सातशे अठ्ठावन्न गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. तर याच वर्षात राज्यात महिलांवरील अत्याचाराचे सेहेचाळीस हजार चारशे एकोणसाठ गुन्हे नोंदवण्यात आले. हुंडा बळी एकशे एकोणचाळीस, पती आणि नातेवाईकांकडून झालेली क्रूर कृत्ये दहा हजार पाचशे एकोणचाळीस गुन्हे, विनयभंग आणि लैंगिक छळ सतरा हजार सातशे एकाहत्तर, अत्याचार एकशे एकोणसाठ, तर अनैतिक व्यापार आणि इतर एक हजार एकशे अठ्ठावीस गुन्ह्यांची नोंद दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली आहे. एकंदरीत आपल्याला कितीही वाटत असलं की हुंडा आता घेतला जात नाही, मागितला जात नाही, आपण प्रगत झालोय, सुधारतोय, आपली विचारसरणी बदलतेय, पण तरीही अजूनही अनेक ठिकाणी मुलींचे सासरी हुंड्यासाठी हाल होत आहेत. बऱ्याचदा आम्हाला हुंडा घ्यायचा नाही, मात्र आई वडील ऐकायला तयार नाहीत असं अनेकदा लग्नाळू मुलांकडून सांगितलं जातं. पण हाही त्याचा एक दिखावा आहे असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे या महाराष्ट्रातून हुंड्याचा राक्षस कधी हद्दपार होणार हा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून तसाच आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.